आप्पासाहेब नाईक दादा पैसाफंड बँकेची 2024-25ची सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न. हुपरी येथील आप्पासाहेब नाईक दादा पैसाफंड शेतकरी सहकारी बँक यांची अमृत महोत्सवी निमित्त 76वी सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडत अहवाल सालात रुपये 4.81 लाख इतक्या रकमेचा ढोबळ नफा, सर्व तरतुदीनंतर निव्वळ नफा 1 कोटी 42,000 झाला, असं कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी सांगितलं. यावेळी बँकेच्या 10 शाखांच्या माध्यमातून 153 कोटी 77 लाख ठेवी असून 104 कोटी इतकं कर्ज वाटप झालंय. एकूण गुंतवणूक 78 कोटी व बँकेचा व्यवसाय 973 कोटी व खेळतं भांडवल 198 कोटी इतकं आहे. बँकेचा नेट NPA 0 असून CD ratio 65.24% इतकं असून थकबाकी 1.17% इतकी आहे. बँकेने ऑडिटमध्ये अ वर्ग प्राप्त केला असून सर्व शाखा संगणकीकृत करून ग्राहक यांची सुविधा करण्यात बँक यशस्वी झाली आहे. नियमित कर्जफेड करणाऱ्या कर्जदारांना 1 ते 2.7% सवलत दिली असून सर्वांना कर्जफेड करण्यासाठी प्रेरणा मिळत असते, असं बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे यांनी सांगितलं. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष शामराव गायकवाड, संचालक कल्लाप्पाण्णा गाठ, विलासराव नाईक, प्रकाश जाधव, शीतलकुमार पाटील, अरुण कांबळे, धनाजीराव भोसले, आनंदराव उल्पे, धनंजय खेमलापुरे, बाळासाहेब घाट, घनश्याम माळी, संतोष पाटील, अमर गायकवाड, संचालिका सौ मैथिली पाटील आदी उपस्थित होते. तसेच बँकेचे मॅनेजर BG Yelwade यांनी नोटीस वाचन केलं. असिस्टंट मॅनेजर श्री गजानन माळी यांनी मागील सभेचं प्रोसिडिंग व ताळेबंद अंदाजपत्रकाचं वाचन केलं. कर्ज अधिकारी असिस्टंट मॅनेजर श्री शिरीष आवटे यांनी शासकीय लेखापरीक्षण अहवालाचं वाचन केलं. जनसंपर्क अधिकारी श्री शिवाजी पाटील यांनी विषयपत्रिकेवरील उर्वरित विषयांचं वाचन व सूत्रसंचालन केलं. आभार बँकेचे ज्येष्ठ संचालक कल्लाप्पाण्णा गाठ यांनी मानले. यावेळी बँकेचे सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.